महात्मा फुले यांनी आयुष्यभर निर्भीड सत्य सांगितले म्हणून ते महात्मा ठरले. अशा थोर समाजसुधारक, समाजसेवक, स्त्री शिक्षणाचे अग्रणी असणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. नमस्कार, मी अक्षय यादव. आपण पाहत आहात MAHA चोवीस तास जयंती विशेष एपिसोड. या स्पेशल एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सामाजिक न्याय आणि समतेची शिकवण देणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती असल्या कारणाने पुण्यातील महात्मा फुले वाडा या ठिकाणी लाखो नागरिकांनी आज महात्मा ज्योतिबा फुले यांचं दर्शन घेतलं, त्यांना अभिवादन केलं. मंडळी, महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समाजसेवेसाठी आणि समाजातील चुकीच्या प्रथेसाठी वाहून घेतलं होतं आणि याच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या आयुष्यावरती आधारित फुले हा चित्रपट आज त्यांच्या जयंतीच्या दिवशी चित्रपट प्रदर्शित होणार होता. परंतु सेन्सॉर बोर्डाने काही सीन त्याच्यामध्ये जो ट्रेलर प्रदर्शित झाला त्याच्यामध्ये ब्राह्मण महासंघाने आंदोलन केलं आणि त्यांनी आक्षेप नोंदवले आणि त्यांचा आक्षेप गृहीत धरून सेन्सॉर बोर्डाने काही सीन कट करण्यासाठी दिग्दर्शकांना सांगितले आणि त्या कारणामुळे हा चित्रपट आज खरं तर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती निमित्ताने जर हा चित्रपट जसाची तसा प्रदर्शित झाला असता तर खऱ्या अर्थाने त्यांना आपण अभिवादन करू शकलो असतो. परंतु तो चित्रपट अकरा एप्रिलला प्रदर्शित न होता पंचवीस एप्रिल रोजी चित्रपट प्रदर्शित करण्याचं सेन्सॉर बोर्डाने सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे बारा सीन आहेत ते कट करण्यासाठी दिग्दर्शकांना सेन्सॉर बोर्डाने सांगितलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनामध्ये सत्याबद्दलची जी परखडता होती, त्यांची सत्यावरती जी निष्ठा होती, ही निष्ठा सेन्सॉर बोर्ड कुठेतरी पाळतंय का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. फुले चित्रपटातील काही सीन हे सेन्सॉर बोर्डाने स्वतः कट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महात्मा फुले यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये समाजासाठी जो सत्याचा लढा दिला तो इतिहास आजच्या तरुणांपुढे, आजच्या समाजापुढे जसाची तसा मांडणं खरं तर अपेक्षित आहे. परंतु हा इतिहास कट करण्याच्या पाठीमाग काय हेतू आहे किंवा या पाठीमाग सेन्सॉर बोर्डावरती दबाव आहे का, हा देखील प्रश्न आज समाजाच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. खरं तर सेन्सॉर बोर्डाने निष्पक्षपातीपणे काम करणं गरजेचं आहे आणि हे जे चित्रपट आहेत अर्थातच आक्षेपार्ह जर खरंच काही असेल तर ते कट करण्याचा अधिकार सेन्सॉर बोर्डाला आहे, परंतु काही चित्रपट विशिष्टरित्या समाजामध्ये जसेच्या तसे प्रदर्शित करण्यात येत आहेत आणि महापुरुषांच्या जीवनावरील आधारित चित्रपटांना कट करण्याचा घाट सेन्सॉर बोर्ड का घालत आहे हे कळायला मार्ग नाही. नवीन पिढीच्या समोर इतिहास हा जसाची तसा मांडण्यामध्ये काय त्यांना अडचण येते सेन्सॉर बोर्डाला, हा प्रश्न त्या पिढीमध्ये निर्माण होत आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य हे प्रचंड महान आहे आणि समाजाला त्यांनी अक्षरशः बंधनामधून मुक्त करून स्त्री शिक्षण असेल किंवा समाजामध्ये ज्या चुकीच्या प्रथा परंपरा होत्या या प्रथा परंपरांना छेद देऊन महात्मा फुले यांनी समाजामध्ये चुकीच्या व्यवस्था ज्या होत्या त्याच्या विरोधात आयुष्यभर लढा दिला आणि ह्या लढा दिलेले सीन काही जे ऐतिहासिक सीन आहेत ते कट करण्याचा निर्णय सेन्सॉर बोर्डाने घेतलेला आहे. परंतु दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर काश्मीर फाईल असेल, दी केरला स्टोरी असेल, या चित्रपटांमध्ये सेन्सॉर बोर्डाने कुठल्याही सीन कट करण्यासाठी त्यांना ते कट करावं वाटलं नाही आणि ऐतिहासिक फुले चित्रपटामध्ये जी जो इतिहास खरा आहे तो इतिहास समाजापुढे येऊ न देण्याचा घाट कशामुळे घातलाय हे समजण्याचं काही मार्ग नाहीये. आणि केरला फाइल्स या चित्रपटामध्ये विशिष्ट समाजाला तुम्ही दाखवून दाखवू शकता, परंतु फुले चित्रपटामध्ये तुम्ही जो इतिहास सत्य आहे तो इतिहास या तरुण नवपिढी पुढे येऊ देण्यास काय अडथळा आहे हे सेन्सॉर बोर्डाने व्यवस्थित स्पष्ट केलं पाहिजे. नथुराम गोडसे यांच्यावरील नाटक हे रोज त्याचं प्रसारण होतंय, त्याचं प्रबोधन होतंय, परंतु याच्यावरती सेन्सॉर बोर्ड डोळझाकपणे करत आहे आणि याचाच विचार बहुजन समाजातील तरुणांनी नक्की केला पाहिजे. सेन्सॉर बोर्ड हा अशा पद्धतीचा निर्णय कसा काय घेऊ शकतो याच्याविषयी बहुजन समाजातील तरुणांनी जागरूक झालं पाहिजे आणि सत्य परिस्थिती बहुजन समाजातील तरुणांनी ओळखली पाहिजे. महापुरुषांना कुठेतरी विशिष्ट समाजाच्या जातीच्या चौकटीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. मंडळी, हे महापुरुष शिवशाहू फुले आंबेडकर हे प्रत्येक समाजासाठी आदर्श आहेत. महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य हे विशिष्ट जातीसाठी समाजासाठी नाहीये. महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य हे संपूर्ण देशामध्ये ते महान असं कार्य समजलं जातंय. परंतु आजकाल आपण काय करतोय, जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांना विशिष्ट जातीच्या विशिष्ट समाजाच्या चौकटीपर्यंत आपण मर्यादित केलेलं आहे, म्हणून त्यांचं कार्य आपण समाजामध्ये सर्वतोपरी पोहोचवण्यास कुठेतरी कमी पडतोय का, हा देखील प्रश्न या ठिकाणी समाजामध्ये उपस्थित होत आहे. मित्रांनो, शिवशाहू फुले आंबेडकर या महापुरुषांचा आदर्श सर्व बहुजन तरुणांनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये घेण्याचं ही काळाची गरज बनलेली आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाचा संविधानाच्या माध्यमातून समानतेचा हक्क दिला, न्याय व्यवस्था दिली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अनुकरण आपण जीवनामध्ये दैनंदिन जीवनामध्ये करणं गरजेचं आहे. महात्मा फुले यांचं परखड सत्य, ज्या पद्धतीने महात्मा ज्योतिराव फुले यांनी चुकीच्या न्याय समाज व्यवस्थेविषयी लढा दिला, त्यांचं देखील आपण अनुकरण करणं गरजेचं आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारखा दूरदृष्टी असणारा समाज सुधारक, या समाज सुधारकाची आज आपण जयंती साजरी करतो आहे आणि या निमित्ताने त्यांच्या जीवनावरती आधारित फुले हा चित्रपट प्रदर्शित होणार होता, परंतु सेन्सॉर बोर्डाने बारा कट त्या ठिकाणी सांगितलेले आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये ट्रेलरमध्ये जो सीन दाखवलेला आहे की महात्मा ज्योतिराव फुले एका रस्त्याने जात असतात आणि त्या ठिकाणी विशिष्ट समाजातील लोक त्यांना त्यांच्या अंगावरती शेण फेकतात, दगड गोटे मारतात. हा सीन कट करण्याचा सेन्सॉर बोर्डाने निर्णय घेतलेला आहे. कशासाठी हा निर्णय घेतलेला आहे? महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी ती जी गोष्ट सत्यकथन आहे ती कट करण्याचा घाट कशासाठी घातलेला आहे?
त्या ठिकाणी चित्रपटामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी आमच्यावरती तीन हजार पुराणे साल का बंधन आम्हाला जुगारून लावायचे आहेत, हे तीन हजार साल पुराणा शब्द काढण्यासाठी सेन्सॉर बोर्डाने निर्णय घेतलेला आहे. कशासाठी हा निर्णय आहे? आणि याच्यामध्ये विशिष्ट जातीचा उल्लेख केलेला आहे, तो उल्लेख टाळून वर्ण हा व्यवस्थ वर्ण व्यवस्थेचा उल्लेख करावा असा त्या ठिकाणी सुझाव दिलेला आहे सेन्सॉर बोर्डाने. आणि हे सर्व बहुजन समाजातील तरुणांनी नक्की याचा विचार केला पाहिजे. सेन्सॉर बोर्डाने निपक्षपातीपणे अंपायरची भूमिका निभावण्याची गरज असताना सेन्सॉर बोर्ड असं निर्णय का घेतय हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. हजारो सूर्य पेटवण्याची ताकद असणारे कवी नामदेव ढसाळ यांच्या जीवनावरती आधारित एक चित्रपट आला होता आणि नामदेव ढसाळ हे काही मित्रांनो सर्वसामान्य कवी नाहीयेत. नामदेव ढसाळ यांच्या कविता फक्त मराठीतच नाही तर Hindi, English, German, French, English असा अनुवाद आंतरराष्ट्रीय पातळीवरती मान्यता मिळालेले कवी म्हणजे नामदेव ढसाळ. या नामदेव ढसाळांच्या आयुष्यावरती आधारित चित्रपट आला असताना याच सेन्सॉर बोर्डाने who is Namdev Dhasal असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेला होता. हे किती अजब आहे मित्रांनो, याचा प्रत्यय आपल्याला फुले चित्रपटाच्या माध्यमातून येत आहे. आज जयंती विषय विशेष एपिसोड असल्यामुळे आपण नामदेव ढसाळ यांच्याविषयी देखील एक सविस्तर व्हिडिओ बनवूया मित्रांनो. परंतु आज महात्मा फुले यांच्या आयुष्यावरती आधारित फुले हा चित्रपट येत असून त्या चित्रपटामध्ये जी सत्यकथना आहेत ती वगळण्याचा निर्णय सेन्सॉर बोर्डाने घेतलेला आहे. तीन हजार साल पुराणी गुलामी हे शब्द वगळून कुछ साल पुराणी हा शब्द त्यामध्ये मेन्शन करण्यासाठी सेन्सॉर बोर्डाने सांगितलेला आहे. म्हणजे जे सत्य आहे ते सत्य दाखवायचं नाही असा कुठेतरी समाज माध्यमांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहे का? मित्रांनो, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण केलं जातं, परंतु हे राजकीय नेते शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगणारे नेते या फुले चित्रपटाच्या माध्यमातून जो काही चुकीचा इतिहास प्रदर्शित करण्याचा घाट घातलेला आहे, सेन्सॉर बोर्डाने खरा इतिहास दडवून तुम्ही आम्ही सांगतो तशा पद्धतीने चित्रपटामध्ये बदल करा याच्यासाठी कुठेही आवाज उठवताना दिसून येत नाही. आणि याचाच विचार बहुजन समाजातील तरुणांनी करणं गरजेचं आहे. सत्य परिस्थिती ओळखा आणि आपण कुठल्या दिशेला चाललेलो आहे याचा विचार करा. आपल्याला चुकीच्या विषयांमध्ये गुंतून ठेवलं जात आहे. खरा इतिहास हा समाजापुढे येऊ दिला जात नाही आहे आणि खऱ्या विषयाला बगल देऊन वेगवेगळे विषय पुढे आणले जात आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांवरती रोज कोणी ना कोणीतरी समाजकंटक गरळ ओकतो आहे, परंतु त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याची गरज असताना त्यांना कशा पद्धतीची वागणूक दिली जात आहे हे आपण पाहतच आहात. म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगून ठेवलेलं होतं मित्रांनो त्याच काळामध्ये, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त खचले, वित्ताविना शूद्र खचले. हे सर्व अनर्थ एका अविद्येमुळे झालेलं आहे आणि या अविद्येलाच आपल्याला समोर ठेवलं जातंय. म्हणून आपण सुशिक्षित आहोत, सुशिक्षित झालं पाहिजे आणि उघड्या डोळ्यांनी समाजामध्ये जुनी व्यवस्था परत परत पुढे आणण्याचा प्रयत्न केला जातोय. या व्यवस्थेला आपण कट दिला पाहिजे. जसं फुले चित्रपटामध्ये सेन्सॉर बोर्डाने जे काही सत्य सीन आहे त्याला कट देण्याचा प्रयत्न चालू आहे, तसा प्रयत्न आपण असत्याला केला पाहिजे. म्हणून मित्रांनो, आजच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आपल्याला फुले चित्रपटाविषयी ज्या काही चर्चा चालू आहेत किंवा जे काही सद्यस्थितीमध्ये चालू आहे याविषयी आपल्याला काय वाटतं याची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आमचं चॅनल अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी MAHA चोवीस तास आपल्यासाठी वेगवेगळे विषय घेऊन येत असतं, म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.